नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas E Seva channel. आपण प्रथमच gramvikas E Seva चॅनलला भेट दिली असेल आणि आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपणास जे नवनवीन व्हिडिओ प्रसारित होतात त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला मिळू शकतील आणि त्या व्हिडिओचा वापर करून आपण आपल्या कार्यालयीन कामकाजात त्याचा उपयोग करू शकतो. तसेच आमच्या टीमतर्फे प्रसारित केले जाणारे व्हिडिओ आपणास आवडत असतील तर आपल्या सहकाऱ्यांना ते शेअर करा. तसेच आपला अमूल्य अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवावा. आजचा आपण विषय बघणार आहोत टायपिंग ट्रिक्स. आता बऱ्याचदा आपल्याला टायपिंग करत असताना फार अडचणी निर्माण होतात, तर आजची ट्रिक अशी आहे की संपूर्ण जे पेज आहे ते काही सेकंदात मध्येच आपणास टाईप करण्याची आवश्यकता नाही व त्यावरील टेक्स्ट आपण आपण एका काही सेकंदामध्ये आपण ते मिळवू शकतो. तर बघूया आपण Google Lensचा वापर करून आपण काही सेकंदामध्ये पूर्ण पेज चे टेक्स्ट टायपिंग न करता कसे मिळवू शकतो, तर आपण बघूया. तर यासाठी आपण दोन पद्धती बघू. आपल्याकडे एक रेडी स्वरूपातील जे पी जी म्हणजे फोटो स्वरूपात आपणाकडे कुठल्याही एक्सटेन्शन असलेलं, जसं की जे पी जी असेल, बी एम पी असेल, ह्या कुठल्याही स्वरूपातील ज्या आपल्या फोटोज असतील त्यावरून आपण हे करू शकतो. आता आपण पद्धत क्रमांक एक बघूया. एखादा फोटो स्वरूपातील जी आपली फाईल आहे ती आपण आता सिलेक्ट करणार आहोत. प्रथम गुगल क्रोम मध्ये जाऊन गुगल वर आपण क्लिक करायचा आहे. तर बघा अशी आपल्या समोर एक गुगलचं होम पेज ओपन झालेला आहे. तर हा ॲड्रेस बार मध्ये बघा एक voice स्पी सर्च फॉर बाय व्हॉइस आणि दुसरा आहे सर्च बाय इमेज. यावर आपण क्लिक करायचं आहे. अपलोड फाईल म्हणायचं आहे. आपण जी फाईल किंवा आपली जी जे पी जी आहे ती ज्या ठिकाणी आपली सेव्ह आहे त्यावर जायचं आहे. तर आपण डेस्कटॉपवर हे सेव्ह करून ठेवलेलं होतं, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ. तर आपण यावर क्लिक करायचं आहे आणि याला ओपन करायचं आहे. आता ती इमेज इथे ओपन झालेली दिसते आपणास.
त्यानंतर असा ती इमेज ओपन झाल्यावर टेक्स्ट, सिलेक्ट टेक्स्ट यावर आपण क्लिक करायचा आहे. सिलेक्ट टेक्स्टवर क्लिक केल्यानंतर बघा संपूर्ण टेक्स्ट सिलेक्ट झालेला आहे. आता आपण कॉपी या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. आपण आता कॉपी, ती आपली फाईल कॉपी झालेली आहे. आता आपण एक वर्ड फाईल आपल्याला ओपन करायची आहे आणि त्याच्यामध्ये हे कॉपी झालेलं टेक्स्ट आपल्याला बघा अशा पद्धतीने आपणासमोर जे काही आपलं जे पेज होतं ते एका काही सेकंदांमध्ये टाईप झालेलं दिसतं आहे. आता हे टाईप झाल्यानंतर आपण अ, अ, एक वेळ हे संपूर्ण चेक करून घ्यायचं आहे आपल्या पद्धतीने आणि त्यानुसार कुठे ग्रॅमॅटिकल मिस्टेक राहणार नाही ते आपण तेवढ्या फक्त आपण दुरुस्ती करून घ्यायची आहे. आता आपण हा झाला पद्धत क्रमांक एक. आता आपण पद्धत क्रमांक दोन बघू. एखाद्या वेळेस आपल्याकडे पीडीएफ स्वरूपात कुठलाही शासन निर्णय असेल किंवा आपले काही पत्र असेल, आता ते पत्र आपणास टाईप करायचे झाल्यास किंवा एखादी पीडीएफ आपली एक पाच पेजेसची असू शकते, दहा पेजेसची असू शकते, किंबहुना त्यापेक्षाही जास्त असू शकते किंवा एकही पेज असू शकतं. तर तर बघूया आपण एक पीडीएफ आपण ओपन करूया. ही पीडीएफ आपल्या समोर दिसते आहे. आता ह्या पीडीएफ मधील टेक्स्ट आपल्याला कसं उचलता येईल ते बघूया आपण. तर आपल्या कॉम्प्युटरमधील च्या लॅपटॉप आपल्या कॉम्प्युटरच्या कीबोर्डवरील प्रिंट स्क्रीन हे बटन आपल्याला दाबायचे आहे. त्यानंतर आता म्हणजे ह्या पीडीएफचा आपण एक फोटो स्वरूपात आपण बनवून घ्यायचा आहे. आपण आता हे सिलेक्ट करूया जेवढा आपल्याला टेक्स्ट हवा आहे. ओके, त्यानंतर हे पेज आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह, त्यानंतर डेस्कटॉप. बघा पीएनजी स्वरूपातही असू शकतं, जेपीजी, जीआयएफ. तर आपण ज्या कुठल्याही प्रकारातलं आपल्याला हे चालू शकतो, त्या त्यामुळे आपण त्याला सेव्ह करून घेऊया. सेव्ह म्हणूया. आता हे पेज आपल्याला टाईप करून हवं आहे, तर आपण जाऊया पुन्हा आपल्या गुगलवर.
पुन्हा इथे क्लिक करूया, अपलोड अ फाईल यावर आपण क्लिक करूया आणि ज्या नावाने आपण सेव्ह केलाय त्याला आपल्याला ओपन करायचं आहे. बघा, आता पुन्हा ह्या इमेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इमेजवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण टेक्स्ट कॉपी करायचं आहे. कॉपी, पुन्हा आपल्याला आपल्या पद्धतीने एक नवीन फाईल ओपन करून घ्यायची आहे आणि तेथे पेस्ट करायचा आहे. बघा किती काही सेकंदांमध्ये संपूर्ण पेज आपल्याला टाईप करून मिळालेलं आहे. मात्र यामध्ये कुठल्याही ग्रॅमॅटिकल मिस्टेक राहणार नाही, यासाठी आपण बारकाईने ते टेक्स्ट वाचून घ्यायचे आहे. ज्या ठिकाणी एखाद्या वेळेस चूक झालेली असेल तर ती आपण दुरुस्त करून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण ही फाईल सेव्ह करून घ्यायची आहे. हे आपणास माहितीच आहे, त्यामुळे आपण यावर काही जास्त आपला वेळ घेणार नाहीत. आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओतील विषय आपणास कसा वाटला याबाबतची आपली कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवावी. gramvikas ई सेवा टीम तसेच gramvikas ई सेवा चॅनलचा कुठलाही व्यावसायिक हेतू नाही. तसेच gramvikas ई सेवा टीमतर्फे आपल्या सर्वांसाठीच gramvikas ई सेवा डॉट कॉम ह्या संकेतस्थळाची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.